सो वंडरफुल. पुन्हा परत सर्वांचं एकदा परत स्वागत. खूप रागवायला लावलं तुम्ही मला, त्याच्याबद्दल पुन्हा परत एकदा thank you. मला आणि ऐकून पण घेतलं मी रागवून घेतलेलं त्या रियाताईंनी गुपचूप, आणि आता बसल्या त्या भूतासारख्या शांत. जोड्या तुमचं तू एवढ्या स्मार्ट आहे तर डोळ्यावर पहिले मी किती वेळा सांगितलंय, चेहऱ्यावर लाईट असला पाहिजे, मोबाईल आडवा ठेवला पाहिजे, असं बसायला पाहिजे. क्लास सुरू होण्याच्या आधी 3 मिनिटं आपण आधी तयार पाहिजे. क्लास सुरू झाल्या झाल्या आपण डायरेक्ट कॅमेरा समोर आलो पाहिजे. या बेसिक रिक्वायरमेंट आहे. Please everyone. So असू द्या. सो आपण आजपासून लेवल 0, सिनियर आणि ज्युनियर या दोन लेवलचं रविवारपर्यंत तुम्हाला दोन एक्झाम द्यायचे आहेत. या मानसिकतेने आपण क्लासमध्ये बसलेला आहात आणि त्या पद्धतीने आपल्याला शिकायचं आहे. पण मला दुपारी खूप साऱ्या ताईंच्या अजून एक ग्रुपमध्ये 15-20 ताई नवीन जॉईन झाल्या आणि काय असतं, मार्केटमध्ये फिरत असताना ते पहिला प्रश्न विचारला त्यांनी की कुठलं ब्रँड आहे तुमचं, कुठलं ब्रँड आहे, तुम्ही कुठला अबॅकस शिकवता. तर हे आपलं स्वतःचं स्वतःचं ब्रँड आहे, तुमचं माझं स्वतःचं. म्हणजे ही एक NGO आहे, ही एक ट्रस्ट आहे, ही एक समाजसेवी संस्था आहे आणि या समाजसेवी संस्थेमार्फत भारतभर, महाराष्ट्रभर आपण महिलांना प्रशिक्षण देतो आणि त्यांना वुमन एम्पॉवरमेंट अंतर्गत त्यांना एज्युकेशन सेक्टरमध्ये काम करण्यासाठी प्रेरणा देतो आणि त्यांना पाठबळ देण्याचा आपलं हा एक Brain Train Education मार्फत हा एक कार्यक्रम आहे. म्हणून संस्था कुठली आहे, त्या संस्थेचं नेमकं कार्य काय, त्याची काय पार्श्वभूमी आहे, पुढच्या 5 मिनिटामध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करतो. म्हणून मला सर्वांना मला एकदा बघायचं होतं. एकदा मला फक्त एक प्रश्न आहे माझा की आजच्या क्लासमध्ये नवीन ताई कोण आहेत, त्यांनी हात फक्त वरती करा, म्हणजे मला त्या माइंडसेटमधून मला जाऊ द्या फक्त एकदा. पूजा ताई दिसतायत मला, लवकर हात वरती करा. संगीता ताई दिसतायत, योगिता ताई दिसतायत, अंकिता ताई दिसतायत, त्याच्यानंतर रोहिणी ताई दिसतायत. ठीक आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर पूजा बोबडे ताई दिसतायत, श्यामसन यम, आता श्यामसन SME 1568, काय माहित त्या ताईंचं नाव काय, आता श्यामसन ताई म्हणू आपण त्यांना, काय हरकत नाही, ठीक आहे. त्यानंतर अजून दुसऱ्या माधुरीताई, तुम्ही आधीच्या आहेत, दाभाडीच्या ताई, तुम्हाला परत शिकवावं लागेल दाभाडीला येऊन की मोबाईल कसा ठेवायचा क्लासमध्ये. एवढं रागवलेलं कळलं नाही का? डोक्यात उतरत नाही वाटलं मी रागवल्यानंतर पण. आता भाऊ म्हणून चांगलं रागवून घेतलं ना मी सर्वांना, मग पुन्हा परत सांगू का कसा मोबाईल ठेवायचा? रोजचं सवय ना, रोजचं आपण माहिती ना क्लासमध्ये कसं बसतो असं. तुमच्या डोक्यात नाही गेलं तर ते मुलांच्या काय डोक्यात जाणार आहे तुम्ही शिकवणार आहेत ते. टीचर कसे असले पाहिजे अटेंटिव्ह.
इथं पहिला जो सिग्नल येतो तो पहिला आपल्याला लगेच ॲक्शन मोडमध्ये आपण आलो पाहिजे, म्हणून प्रत्येकाला विनंती करतो. सुषमाताई, सुनीताताई, काय काळजी नका करू, हे भाऊ बहिणीचं नातं आहे. मी शेवटी या माझ्या ताईंना सर्व हक्काच्या आहेत त्यांना, म्हणून मला माहिती मी भाऊ म्हणून राखून घेतो. सुषमाताई, तुमचा काही डाऊट असेल आपण सर्वात शेवटी बोलू. पहिले पहिले ना असं ओपन माइंड करा आणि मी जे बोलतोय ते फक्त ऐकून घ्या. तुमचा काही डाऊट आहे का? बोलून घ्या, बोलून घ्या, परत तुम्ही त्या मोडमध्ये राहा. सुनीताताई लवकर बोलून घ्या. सुलीनाताई खैरनार बोलून घ्या लवकर. माईक ऑन करा आणि बोला लवकर. तुमचा हात वरती होता म्हणून. लवकर.
नवीन आहेत असं सांग.
लवकर ताई, सुनीताताई खैरनार, तुमचा हात वरती होता, लवकर माईक ऑन करा आणि बोलून घ्या.
नाही.
नाही, आज नवीन.
सर, नवीन आहेत.
आजच जॉईन.
ताई, एवढी बॅटरी डाऊन नसली पाहिजे शिक्षकाची. आपल्या समोर 2000 विद्यार्थी बसले तर शेवटच्या 2000 विद्यार्थ्यापर्यंत आवाज गेला पाहिजे. या कणखर आवाजाने कधी पण शिक्षकाने रिस्पॉन्स दिला पाहिजे. ती मानसिकता असेल तर उद्यापासून क्लास करायचा. सो नेक्स्ट प्लीज एव्हरीवन, इकडे लक्ष द्या. आपण आता सांगत होतो की संस्थेबद्दल आपण माहिती समजून घेऊ. सर्वजण इकडे लक्ष द्या. ज्यांचा माझ्यापर्यंत आवाज आला नाही ते माझं काम असं आहे, मी कुठलंही वजाबाकी बॅलन्स बेरीज वजाबाकी ठेवत नाही. जेव्हा जे स्पष्ट बोलायचं ते स्पष्ट बोलतो. राग आला तरी चालेल, कारण इथं आपण एक इन ट्रान्सफॉर्मेशनसाठी आलेलो आहे. इकडे लक्ष द्या सर्वजण. या पोस्टच्या माध्यमातून आपण Brain Train Education या परिवारात सामील झालात. ही पोस्ट कोणातरी माध्यमातून आपण मिळाली असेल. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण एक पोस्ट बनवली आणि या ताईंचं होजं ब्रेन ट्रेनच्या माध्यमातून त्यांना शिकवणं, त्यांना सवरणं, त्यांना मोटिवेट करणं, त्यांना समाजात शिक्षण क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी त्यांना उभं करणं हे आपलं एक ब्रेन ट्रेनचं काम आहे. म्हणून ही ब्रेन ट्रेन संस्था नेमकी काय आहे, त्याचा कोर्स काय आहे ते आपण समजून घेऊ. आज आपण लेवल 4 पर्यंतच्या ट्रेनिंगसाठी जमलेलो आहोत आणि 15 जुलैपासून 15 ऑगस्टपर्यंत आपण लेवल 4 कंप्लीट करणार आहोत. 17 ऑगस्टला आपल्याला एक्झाम देऊन साधारण 24 ऑगस्टच्या आसपास म्हणजे 30 ऑगस्टच्या आतमध्ये आपल्याला सर्टिफिकेशनला कम्प्लेशनला जायचं आहे. या मानसिकतेने आपल्याला दिलेला अभ्यास सर्वांना कंप्लीट करायचा आहे. त्यानंतर अबॅकस नंतर आपण वेदिक मॅथ शिकणार आहोत, रुबिक क्यूब शिकणार आहोत. या सर्व कोर्सेस आपल्याला शिकवण्यात येतील. वेळोवेळी ग्रुपमध्ये रोजचा मेसेज हा ज्या तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन झालेला आहात किंवा तुम्ही आता सभासद झाल्यानंतर ज्या ग्रुपमध्ये तुम्हाला ट्रान्सफर करण्यात येईल तिथं तुम्हाला तो प्रत्येक मेसेज महत्त्वाचा आहे, म्हणून त्या प्रत्येक मेसेजवर लक्ष असू द्या. जर मेल तुमचं लक्ष नसेल तर तुम्हाला या काही ऑपॉर्च्युनिटीज मिस होऊ शकतात. त्याच्यानंतर Brain Train Education आता पुढे आपण रोबोटिक्सचं पण आपण क्लास सुरू केला आहे. आजच आपल्या जवळजवळ 20 ते 22 टीचरांनी रोबोटिक्सचा क्लास जॉईन केला, त्याची पण तुम्हाला पुढे माहिती देण्यात येईल. किट घेऊन त्यांनी सभासद तिकडे ब्लिक्सच्या मार्फत जी काही आपली ट्रेनिंग सुरू होते तिथं पण जवळजवळ 20 ते 22 टीचरांनी रजिस्ट्रेशन केलं, ती पण ट्रेनिंग झाली. म्हणजे अबॅकस, वेदिक मॅथ, रुबिक क्यूब, त्याच्यानंतर खूप साऱ्या गोष्टी आपण शिकतोय. जे काय आता नवीन टेक्नॉलॉजी आहे रोबोटिक, ते त्याच्याकडे पण आपण जातोय. या अशा वेगवेगळ्या पोस्टच्या माध्यमातून आपण अपील करतो, शिका आणि शिकवा. नेमकं काय हे नेमकं ब्रेन ट्रेनची ही चळवळ, की आपल्याला ब्रेन ट्रेन एक जुनून आहे, हर गाव, हर शहर, हर मोहल्ला, हर बच्चे तक पोहोचाना आहे. हे आपण एकटं नाही करू शकत, तर प्रत्येकाच्या माध्यमातून. सुषमाताई, माईक बंद ठेवा, आता बोलायची गरज नाही आहे. जेव्हा बोलायला सांगितलं होतं तेव्हा बोलायचं, आता माईक बंद ठेवा, हात नका लावू लहान मुलांसारखं. थोडंसं आपण मॅच्युअर्ड आहोत. Okay, so Brain Train Education एक जुनून आहे, हर गाव, हर शहर, हर बच्चा, हर मोहल्ला, हर बच्चे तक पोहोचाना. ही नेमकं ही चळवळ आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपल्याला राबवायची आहे. म्हणून आपण या सर्व तुम्ही ज्या मला या माझ्या भगिनी ज्या समोर दिसत आहेत त्यांच्या मार्फत ही चळवळ प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत न्यायची. म्हणून संस्था काय, संस्था हे गव्हर्नमेंट अप्रुव्हल, धर्मदाय आयुक्त अंडरमध्ये ट्रस्ट म्हणून आपण रजिस्टर आहोत. आपल्याकडे ISO 9000, त्याच्यानंतर उद्यम लायसन, त्याच्यानंतर आपल्याकडे दर्पण. आपल्याला दर्पण आत्ताच एक आठवड्यापूर्वी मिळालं. त्याच्यानंतर आपल्याला याच आठवड्यामध्ये एवढ्या 3-4 दिवसामध्ये आपलं 12A 80G, म्हणजे आपल्याला जर आपल्या संस्थेला कोणी दान दिलं तर त्याला आपण इन्कम टॅक्स रिबीट देऊ शकतो, अशा पद्धतीचं एक सर्टिफिकेशन, त्याच्यानंतर CSR, त्याच्यानंतर स्टार्टअप आणि त्याच्यानंतर कॉपीराईट. हे सर्व सर्टिफिकेशन तुमचं टीचर सर्टिफिकेशन होण्याच्या आधी ब्रेन ट्रेन एज्युकेशनकडे असणार आहेत, याची मी 100% ग्वाही देतो. कारण आत्ताच आपण ही प्रोसेस यावर्षी आपण नवीन ऑडिटर नेमला आपल्या संस्थेला. त्या नवीन ऑडिटरच्या माध्यमातून आपल्याला वेगवेगळ्या गव्हर्नमेंटचा स्कीमचा फायदा झाला पाहिजे, म्हणून हे सर्टिफिकेशन आपली संस्था जरी रजिस्टर होती धर्मादाय आयुक्तांकडे, तरी पण आपण हे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर काही स्कीम्स असतात त्या आपल्याला मिळाव्यात म्हणून आपण या सगळ्या गोष्टी सर्टिफिकेशन करून घेतोय. त्याच्यानंतर संस्था निर्माण करण्याचा उद्देश की आपण असं म्हणतो की प्रत्येक चाइल्डकडे पोटेन्शियल आहे, प्रत्येक चाइल्डकडे युनिकनेस आहे, ते युनिकनेस ओळखता यावं, त्याच्यावर हिऱ्यासारखं पैलू पाडण्याचं काम आपल्यासारख्या सर्व महान शिक्षकांमार्फत व्हावं. आणि जे काही आपले महान, जे काही आपले म्हणतो की आपले हे आहेत, मॉरल गुरुज आहेत, ते पुन्हा पुन्हा परत तशा वृत्तीस, तसे तसे व्यक्तिमत्व पुन्हा पुन्हा जन्माला यावेत, ते समाजात निर्माण व्हावेत, म्हणून या संस्थेचा उद्देश आणि या संस्थेची निर्मितीचा उद्देश आहे. निश्चितच आपल्यासमोर नंदिनी निकुम आहे, मी स्वतः नरेंद्र निकुम, रुपाली मॅडम आहेत. आमच्या तिघांच्या एक मनात संकल्पना होती म्हणून या संस्थेची सुरुवात झाली आणि खऱ्या अर्थाने समाजासाठी काम करण्यासाठी आपल्या सर्वांबरोबर ही संस्था काम करते. या संस्थेचे निश्चितच या डोळ्यासमोर जे काही हिरे तारे जे काही दिसत आहेत आपल्या सर्व ताईंच्या स्वरूपात, निश्चित इथं पण आपल्याला स्थान अजून बाकीच्या ताईंना सभासद होऊन इथं स्थान निर्माण व्हावं त्यांचं, याच्यासाठी निश्चितच सर्वांना आवडेल असं मला वाटतं. त्याच पद्धतीने हा जो पुढचा फोटो आहे की या सर्व ताईंच्या माध्यमातून महाराष्ट्रभर ज्या वेगवेगळ्या क्लासेसला ज्या काही ॲक्टिव्हिटीज होतात त्या ॲक्टिव्हिटीजचे हे फोटो आहेत. कारण वेगवेगळ्या क्लासेसला आपल्या ताई कॉम्पिटिशन घेतात, मुलांना बक्षिसं देतात, आपल्या स्टेट लेवल कॉम्पिटिशन होतात, नॅशनल कॉम्पिटिशन होतात, ते पुढे माहिती सांगतोय. अशा नॅशनल कॉम्पिटिशन होत असतात आणि या सर्व सेंटर्सला विद्यार्थी जवळजवळ आज मितीला आपल्याकडे ब्रेन ट्रेनकडे 7000 विद्यार्थी शिकतायत. 2009 साली एक साधं गार्डन म्हणजे बगीच्यामध्ये मुलांना गोळा करायचं आणि त्यांना शिकवायचं, त्यांना अबॅकसचे धडे गिरवायचे, त्यांना मॅथमॅटिक्स शिकवायचं. ही चळवळ प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचली पाहिजे. ज्या काळी ही 2009 साली सुरुवात झाली होती त्या काळी सुद्धा अबॅकसला 4000 रुपये गोविंदनगर, महात्मानगर ठराविक एरियात जिथं पैसा दिला जातो आणि जिथं पैसा आहे अशा एरियातच हे क्लास घेतले जायचे. पण त्या काळी आपण एक कामगार वस्तीमध्ये एक प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावं या मानसिकतेने 2009 साली या क्लासेसची सुरुवात केली, या संस्थेची सुरुवात केली. आणि आज आपण डिजिटल प्लॅटफॉर्मपर्यंत, की आज मी जे काही तुमच्यासमोर बोलतोय मीडिया माध्यमातून आपण डिजिटल प्लॅटफॉर्मपर्यंत पोहोचलो. या संपूर्ण 15-20 वर्षाच्या जो काही आपला प्रवास आहे त्या प्रवासात आपण जवळजवळ 20,000पर्यंत विद्यार्थ्यांपर्यंत आपण वेदिक मॅथ, अबॅकस, रुबिक क्यूबचे असे वेगवेगळ्या सेमिनारच्या माध्यमातून आपण धडे गिरवले, त्यांना शिकवलं, त्याचे काही क्षणचित्रे, त्याच पद्धतीने आपण दरवर्षी जे काही मुलं आपल्याला मिळत गेले त्यांच्या काही कॉम्पिटिशन घेत गेलो आणि काही सेमिनार्स किंवा टीचर सेमिनार या माध्यमातून आपण या संस्थेची मोहीम पुढे पोहोच गेली. आणि हा एक मुद्दाम व्हिडिओ सांगतो,
Hello, calculation.
हा व्हिडिओ निश्चित बघितल्यावर प्रत्येकाला वाटेल की असे कॅल्क्युलेशन मला विचारता यावेत.
20 minus 3 minus 10 plus 30 plus 4 minus 11 plus 35 minus 66 minus 2 plus 4 minus 22
मी विचारत असताना विद्यार्थ्यांनी माझ्या क्लासमध्ये मुलांनी फटाफट calculation करावेत आणि त्यांनी उत्तर द्यावं, त्यांनी मॅथमॅटिकमध्ये enjoy करावा असं प्रत्येकाला वाटतं. आणि हा व्हिडिओ मला पण इन्स्पायरिंग करतो, कारण कोरोनाच्या आधी मी जेव्हा घरी ड्युटीवरून यायचो तेव्हा तोपर्यंत मुलं माझ्या हॉलमध्ये बसले असायचे.
plus 5 minus 6 plus 9
पुन्हा परत 2-3 classes शनिवार रविवार धावपळीत का असेना, पण जवळजवळ 300-400 विद्यार्थ्यांना मी फ्री ऑफ the cost शिकवायचो.
Answer.
आणि हे विद्यार्थी जेव्हा उत्तरं देतात तेव्हा आपल्याला इन्स्पायरिंग होतं की it is a very एक नवीन सायन्स आहे की जिथं मुलं कॉन्सन्ट्रेट होतात, इमॅजिनेशन करतात आणि व्हिज्युअलाइज करून फटाफट कॅल्क्युलेशन देतात. तर जेव्हा कोरोनाचा मी काळ सांगत होतो त्यावेळेस जवळजवळ आपल्या संस्थेकडे 3000पेक्षा जास्त फॅमिलीज आणि त्याचे 4-5 हजार सभासद, म्हणजे एका घरातले 3-3 4-4 मेंबर TV लावून क्लास बसायचे. आजी आजोबा पासून तर नातवंडांपर्यंत, म्हणजे 5 वर्षापासून तर 60 वर्षापर्यंत, 70 वर्षापर्यंतचे आजी आजोबा असे सर्वजण क्लासमध्ये बसायचे. आणि तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्याला प्रेरणा मिळाली की आउट ऑफ बॉक्स जाऊन काही नसताना पण शिकता येतं.
झिरो रिसोर्सेसमध्ये पण शिकता येतं. ही थीम घेऊन आपण त्यावेळेस जे घरात मटेरियल असेल, क्राफ्ट्स असेल, त्याच्यापासून अबॅकस टूल बनवणं, त्याच्यावर एक्सपेरिमेंट करणं आणि ते आपण त्याच्यावर कॅल्क्युलेशन करणं. आणि म्हणून याला म्हणतात की आउट ऑफ बॉक्स जाऊन जगातला असा प्रयोग कुठल्याही, कारण प्रायव्हेट लिमिटेड करू शकत नाही. प्रायव्हेट लिमिटेड इथला नफा कमवणं, व्यवसाय करणं हा उद्देश असतो, पण आपलं ज्ञान आपल्याला प्रत्येक समाजातल्या घटकापर्यंत पोहोचवणं हा आपल्या संस्थेचा मेन उद्देश आहे. मुलांवर संस्कार करणं, त्यांच्या आहेत त्या रिसोर्सेसमध्ये त्यांना बेस्ट ऑफ the best क्वालिटीतले त्यांचे परफॉर्मन्स नोंदवणं. आणि म्हणून सांगतो की एकमात्र संस्था अशी आहे की जिने खरोखर ग्राउंड लेवलला काम केलंय आणि आजही आपल्या ताई त्या पद्धतीने काम करतायत. सो म्हणून हा एक ट्रेंड सांगतो. एक साधारण आपण 20,000 विद्यार्थ्यांना शिकवलं आणि आत्ता आपल्या ताईंनी गेल्या समर वॅकेशनमध्ये वेगवेगळे कॅम्प्स घेतले. म्हणजे we are the family. आणि म्हणून आतापर्यंत आपण असं म्हणू शकतो की आपण 25,000 विद्यार्थ्यांपर्यंत फ्री कॅम्पेनिंग, तो कसा ते पण सांगेल. फ्री कॅम्पेनिंग जे काही बोलतोय ते मी होत होतो म्हणून तो शिकवत होतो. आणि जो पुढचा 5K add केला तो 5K या समर वॅकेशनमध्ये वेगवेगळ्या मालेगाव असेल, नाशिक असेल, कोल्हापूर, सातारा, धुळे, जळगाव, मुंबई अशा ठिकाणी वेगवेगळ्या ताईंनी कॅम्प घेतले आणि त्या माध्यमातून लेवल झिरोचा अवेअरनेसमध्ये कशा पद्धतीने शिकवलं ते काही आपल्याला पुढे समजेलच आणि तुम्हीही करू शकतात. म्हणून हा 5K मी त्यामध्ये ॲड केला. हा संस्थेला वेगवेगळ्या वृत्तपत्रातून येणाऱ्या बातम्याच त्याच पद्धतीने आपण अशा पद्धतीने batch 1, batch 2, batch 3, batch 6 बॅचमध्ये आत्ता ही आठवी बॅच आहे. इथं 7 बॅच मला ॲड करता नाही आली, ही आठवी बॅच आहे आणि या प्रत्येक बॅचचं झालेलं सर्टिफिकेशन म्हणून इथं 5 बॅचचं मी सर्टिफिकेशन दाखवलंय. आता मला माहिती मागच्या आधीच्या एक बॅचचं सर्टिफिकेशन बाकी आहे, ते आपल्याला या बॅच बरोबर या एक महिन्यानंतर आपण काय काय करणार आहोत ते पण माझं रोज आपण भेटणार आहोत, माझं बोलणं होईल. पण एक इंट्रोडक्टरी सांगतोय, आपल्याला एक सुंदर प्रोग्राम आहे, त्यामध्ये आपल्याला सर्व ताईंचं सर्टिफिकेशन पण करून घ्यायचंय. हा नॉर्मली प्रोग्राम दाखवतो की सर्टिफिकेशन प्रोग्राम कसा असतो. त्यानंतर आपल्या स्टेट लेवल, नॅशनल लेवल अशा कॉम्पिटिशन होतात, त्यामध्ये आपण विद्यार्थ्यांना त्यांच्या गुणवत्तेनुसार त्यांना प्राइजेस देतो. आणि डेफिनेटली हा पहिला प्रोग्राम होता की कोरोनानंतर जेव्हा नॅशनल घेतली त्यावेळेस सर्व हे पिलं भेटले, तर भारतातला एकमेव कार्यक्रम झाला विद्यार्थ्यांसाठी की तो आपला ब्रेन ट्रेनचा, आणि अतिउत्तम रिस्पॉन्स होता विद्यार्थ्यांचा आणि त्याला खूप आम्हाला पण इन्स्पायरिंग होतं की आपण अजून समाजासाठी काम केलं पाहिजे, म्हणून हे काम हळूहळू दिवसेंदिवस वाढत जात आहे. सो पुन्हा परत त्यानंतर पुन्हा परत 2022 साली आपण नॅशनल घेतली, त्याच्यानंतर 2023 साली घेतली. या सर्व नॅशनलचे मी तुम्हाला फोटो दाखवत, दिवसेंदिवस त्याचा आलेख उंचावतोय, त्याची क्वालिटी उंचावते, विद्यार्थ्यांचा प्रतिसाद उंचावतोय, विद्यार्थ्यांची संख्या वाढते, शिक्षकांची संख्या वाढते आणि तेवढंच टफनेस पण वाढतंय. विद्यार्थी त्या पद्धतीने आपला प्रतिसाद पण नोंदवत आहेत. सो हे वेगवेगळ्या ताईंच्या क्लासेसमध्ये झालेले प्रोग्राम आपल्या विद्यार्थ्यांनी मिळवले. त्याच पद्धतीने आपण समाजसेवी संस्था आहेत, तर समाजात काम करणारे जे काही ग्रेट गुरुज आहेत किंवा जे शिक्षक आहेत की जे तळमळीने काम करतात, समाज निर्मितीचं काम करतात, त्यांना शिक्षकरत्न पुरस्कार देणं. तशाच आपल्या महिला शक्ती, नारी शक्ती की ज्या समाजात आपला घर संसार सांभाळून पुन्हा परत देशासाठी समाजासाठी झटतात, आपलं श्रेय देतात राष्ट्रनिर्मितीसाठी, अशा महिलांना आपण नारी शक्ती सन्मान देऊन पुरस्कार करतो. अशा गेल्या 3 वर्षापासून आपण सलग हे मोटिवेशनचं किंवा खऱ्या अर्थाने समाजसेवी संस्था असल्याचं आपण आपली नोंद करत असतो. हे काम करत असताना आपल्यालाही कोणीतरी गुणगौरव करतं, म्हणून काही आपल्याही संस्थेला गुणगौरव झाले. त्यात संदीप फाउंडेशन असेल किंवा जिल्हा कोचिंग क्लासेस संघटना असेल, त्यानंतर लोकमत वृत्तपत्र असेल, त्याच्यानंतर महाराष्ट्र संस्कृती ज्ञानपीठ असेल, आणि या सर्व आपले जे मी तुम्हाला सांगितले की हे सर्व आपले पिलर्स, ब्रेन ट्रेनचे पिलर्स, की जे पिलर्समुळे आज आपण 7000 विद्यार्थ्यांना महाराष्ट्रभर शिकू शकतो. हे पिलर्स हे फक्त 2 पेजेस टाकले, असे आपल्याकडे 327 ताईमधून जवळजवळ 250 तर 275 ताई आपल्या ॲक्टिव्ह आहेत. त्या सर्व ताईंचे फोटो दाखवणं पण शक्य नाही, पण एक जसे हे सर्व पिलर्स आहेत इनडायरेक्टली या ठिकाणी तुम्हालाही तुम्ही स्वतःला बघू शकतात. त्याच पद्धतीने ह्या सर्व संस्थेचा जो मी तुम्हाला फ्लो सांगितला गेल्या 5 मिनिटात, तो फ्लो इथं या व्हिडिओ फोटोंच्या माध्यमातून आहे. याची दखल घेऊन समाजात आपल्या विश्वास रेडिओने आपल्या ताईंची आता एक अबॅकसच्या सावित्री म्हणून ही सिरियल सुरू केली आणि आपल्या ताई दर रविवारी जाऊन विश्वास रेडिओवर आपली मुलाखत नोंदवतात. आणि निश्चितच हा आपल्यासाठी सर्वांसाठी अभिमानाचा क्षण असतो की माझं कोणीतरी ऐकून घेतंय आणि जगभर ऐकलं जातंय, की जेव्हा आपण रेडिओवर बोलतोय तेव्हा जगभर ऐकलं जातंय. आणि म्हणून मनसोक्त आपली मुलाखत की आपला प्रवास, आपला अनुभव आपण इथं शेअर करतोय आणि छानपैकी सर्व ताई लोक याच्यामध्ये प्रतिसाद नोंदवत आहेत. आत्ताच थोड्या वेळापूर्वी सांगितलं की it is a one of the mad factor म्हणून 5 मॅड ब्रेन ट्रेनच्या मागच्या वर्षी आम्ही IIT मुंबईला गेलो, IIT पवईला गेलो आणि तिथून ही सुरुवात झाली की आपणही शिकायचं आणि पुढे ही मोहीम घेऊन जायची, म्हणून आपण ब्लिक्स बरोबर जॉईन झालो. आणि म्हणून प्रतिभाताई असतील, मनीषाताई असतील, कीर्तिताई असतील, रुपाली मॅडम, मी स्वतः, आम्ही मला वाटतं आम्ही किती 5 जण आम्ही त्यावेळेस IIT पवईला गेलो, पहिल्या स्पर्धेत भाग घेतला आणि त्याचं फलश्रुती की आजच या क्लासला येण्यापूर्वी आपल्या 20 ते 22 टीचरांनी किट घेऊन खऱ्या अर्थाने आता त्यांचं पुढच्या रविवार सोमवारपासून त्यांना ऑनलाईनमध्ये त्यांचं ट्रेनिंग सुरू होईल. सो हा एक जस्ट आत्ताच आपण जो किट रोबोटिक्ससाठी जी अपील केली होती त्याचा किट घ्या आणि शिका, त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. आणि मग इथं प्रश्न असतो की बाबा एवढं सर्व बडबड का करतायत तुम्ही, आम्हाला का सांगतायत? तर ही एक ओळख होती आपली एकमेकाची.
की तुम्ही कुठं आलेला आहात, you are the right place या रॉंग प्लेस. मार्केटमध्ये अबॅकस, वेदिक मॅथ शिकायचं असेल तर फ्रँचायसी सिस्टम असते. परत सर्वांनी, जे नवीन असतील, जुने असतील, त्यांनी सर्वांनी ऐका, फ्रँचायसी सिस्टम असते. फ्रँचायसीज मीन्स आमची पंढरपूरची ही चहाची शाखा आहे, ही शाखा तुम्ही घ्या, आम्हाला 1.5 लाख रुपये द्या, आम्ही तुम्हाला आमचे पंढरपुरी चहाचे कप देऊ, त्याच्यानंतर आम्ही चहाची पत्ती देऊ, तुम्ही सर्व करायचं, फक्त नाव आमचं पंढरपूरचं असेल. तुमचा जो काही बिझनेस होईल, तुम्ही 2 किलो चहा वापरली, 2 किलोमधून आमचा ठरलेला वाटा असेल, तुमचा 2000 रुपये तुमचा बिझनेस झाला, त्याच्यातून आम्हाला रोज 400 रुपये तुम्ही रोज पाठवायचे. याला म्हणतात फ्रँचायझी सिस्टम. आणि याच्यासाठी एक मॉड्यूल ॲग्रीमेंट झालेलं असतं. पण आपण आपल्या Brain Train Education मध्ये we are the family, आपण सभासद करून घेतो, आपण शिकवतो आणि सांगतो, ताईंनो, तुमच्या पद्धतीने तुम्ही फील्डमध्ये काम करा. लक्ष द्या, काय फरक काय? पहिला प्रश्न असतो बऱ्याच ताईंचा की फ्रँचायसीज देतात का? मी म्हणतो, आम्ही फ्रँचायसी हा शब्दच आमच्या डिक्शनरीत नाहीये. परत म्हणतात, कुठलं ब्रँड आहे? Brain Train Education हे पुढच्या 10 वर्षामध्ये भारतातलं सर्वात टॉपेस्ट ब्रँड असणार आहे, कारण this is a one of the NGO. NGOच्या माध्यमातून होणारी महिलांसाठी सक्षमीकरण काम करणारी ही एकमात्र अशी संस्था आहे की इथं महिलांना शिकवते आणि सांगते की तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करा. म्हणजेच कसं, तुम्ही उद्या क्लास केला तर तुम्हाला सर्व सिलेबस दिला जातो, त्या पद्धतीने लेव्हलप्रमाणे बुक्स दिले जातात, जे काही तुम्हाला टेक्निकल सपोर्ट लागतो, एक्झाम सिस्टम लागते, एक्झाम पेपर लागतो, त्याच्यानंतर ऑनलाईन एक्झाम लागतो, त्याच्यानंतर अनलिमिटेड प्रॅक्टिस पेपर लागतात मुलांना. सर्व आपल्याकडे आपण हळूहळू इस्टॅब्लिश करतोय. एक मोठ्या म्हणतात ना की प्रायव्हेट लिमिटेडचा एक मोठा ब्रँड असतो, त्यासारख्या सर्व फॅसिलिटीज आपण एक वन बाय वन बाय हळूहळू, आपली वेबसाईट पण येईल काही दिवसांनी डायनामिक, त्या सर्व गोष्टी आपण डेव्हलप करतोय. जशी जशी संस्था मोठी होते, संस्थेकडे दोन पैसे येत आहेत, तसं तसं संस्था एक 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 इन्व्हेस्टमेंट करून हे सर्व तयार करते. पण सिम्पलेस्ट मध्ये जर आपण विचार केला तर खऱ्या अर्थाने खूप हायफाय एक बाजूला, पण खऱ्या अर्थाने त्या हाय त्या रिसोर्सेसमध्ये शिकणं आणि हाय लेवलचा परफॉर्मन्स नोंदवणं. परत एकदा सांगतो, आहे त्या रिसोर्सेसमध्ये माझ्याकडे काही नाही तरी मी उत्कृष्ट शिकतोय, शिकते आणि मी कोणाला तरी शिकू शकते, हे शिकणं मला वाटतं सर्वात ग्रेटेस्ट शिक्षकांसाठी असू शकतं, शिक्षकांसाठी असू शकतं. मग उद्या तुमचे मुलं असतील, बाळं असतील किंवा तुमच्या आजूबाजूला तुमच्या कॉलनीत विद्यार्थी असतील, तुमच्या सोसायटीमध्ये विद्यार्थी असतील, तुम्हाला पहिला प्रश्न येतो की शिकू कसं? आता शिकू कसं म्हणजे रविवारपर्यंत शिकल्यानंतर सोमवारी तुमचा क्लास सुरू झाला पाहिजे, हे माइंडसेट आपण आज ठेवूया. मग लेवल 0, आता थोड्या वेळाने आपली ही लिंक बंद होईल, पुन्हा परत जॉईन करा. त्या पुढच्या लिंकमध्ये आपण 100% टेक्निकल बोलणार आहोत. ही आपण संस्थेची ओळख करून घेतली.
आणि मग आपण लेव्हल 0ला सुरुवात करणार आहोत, की आजपासूनच तुम्ही काय होमवर्क करावा आणि काय प्रॅक्टिस केलंय ते सांगितलं जाईल. पण तोपर्यंत मी पण एक थोडंसं लिंक बंद होईल म्हणून तोपर्यंत बोलतोय की येत्या रविवारनंतर 2, 4, 5, 6 विद्यार्थ्यांपासून तुम्ही तुमचं शिकवणं सुरू करू शकतात. तर तुम्ही हजारो विद्यार्थ्यांपर्यंत शिकवणं करू शकतात. म्हणजे त्याच्यासाठी काही लागत नाही. आजपासून तुम्ही जे शिकणार आहे तेच जसं तसं त्या विद्यार्थ्यांना शिकवायचं आहे. हेच मी तुम्हाला आजपासून शिकवणार आहे. म्हणजेच काय आहे, त्या रिसोर्सेसमध्ये सुद्धा अबॅकस शिकता येतं आणि मग शिकवता येतं. मग पुन्हा परत प्रश्न येतो की आपण काही पुन्हा परत सर्व समाजसेवेसाठी नाही आपण पण जन्माला आलो. दोन आपल्याला पण स्वार्थ आहे, संस्था पण आपल्याला चालवायची, आपलं घर व्यवसाय पण चालवायचा आहे, आपल्याला दोन पैसे मिळाले पाहिजे, आपल्या ताईंचं खऱ्या अर्थाने आर्थिक पाठबळ त्यांचं निर्माण झालं पाहिजे. आणि म्हणून शिकवता शिकवता जेव्हा आपण 100, 200, 5, 10, 20 विद्यार्थ्यांना शिकवतो, त्याचा एक पर्सेंटेज रेशो कन्व्हर्जनमध्ये होतो, ॲडमिशनमध्ये. आणि त्या ॲडमिशनला खऱ्या अर्थाने तुम्ही लेवल 1 पासून मग पुन्हा परत पहिला प्रश्न असतो की सर मी कसा क्लास स्टार्ट करून मी किती फी घेऊ? आणि मग त्याच्यासाठी मंत्र सांगतो. आजपासूनच उद्या जर तुम्हाला वाटलं की माझ्या येता जाता रस्त्याने मी कुठेतरी अबॅकसचा बोर्ड बघितलाय, तर तिथं जरूर जा, चौकशी करा आणि त्यांना सांगा, ताई माझा गावाहून एक भाची आली माझ्याकडे शिकायला, मला क्लास लावायचा आहे, तुम्ही क्लास फी किती घेतात? म्हणजे तुम्हाला पहिले ते शिकवतील की फी किती घ्यायची, मी नाही सांगणार. ते सांगतील की ताई आमचं रजिस्ट्रेशन असतं, आम्ही त्याच्याबरोबर टी शर्ट आणि बॅग देतो, त्याचे 2,500 घेतो, 1,500 घेतो आणि 3,500 लेवलचे घेतो, म्हणजे ते 5,000 घेतात. आणि मग तुम्हाला ठरवायचंय की तुम्हाला 500 शिकवायचं का 5,000 शिकवायचं, ते फ्रीडम तुम्हाला आहे. परत एकदा सांगतो, पण आपल्याला 5,000त नाही शिकवायचं, आपण समाजाचं देणं लागतो. जसं ब्रेन ट्रेन म्हणतं की हजारो विद्यार्थ्यांपर्यंत ही ज्ञानाची गंगा पोचवा, त्या हजारोमधून शेकडो विद्यार्थी तुमच्याकडे सहज ॲडमिशन घेतील. म्हणजे शेजारी स्कूल असेल, शेजारी क्लास असेल, सोसायटी असेल, हळूहळू कुठेतरी सामाजिक संस्था असतील, त्यांच्याबरोबर आपला अटॅचमेंट होत गेलं, त्यांच्या माध्यमातून अपील केली, त्यांच्या माध्यमातून आपण आज आत्ता लगेच मी पुढच्या 10 मिनिटात तुम्हाला सांगणार आहे की त्यांना कसं शिकवायचं, काय काळजी नका करू. म्हणजेच आपण पेरत गेलं की निश्चित त्याच्या रिटर्न स्वरूपात आपल्याला, ॲडमिशन स्वरूपात आपल्याला दोन पैसे पण मिळतील, विद्यार्थी पण मिळतील आणि आपला क्लास पण सुरू होईल. पण खरं ॲक्शन टेकर आपण झालो पाहिजे. आपण ॲप्लिकेशन लगेच केलं पाहिजे. म्हणजे आजपासून जे शिकणार आहेत ना त्याचं आपण ॲप्लिकेशन केलं पाहिजे. मग घरातल्या मुलांपासून असेल का घरात नाही कोणी ऐकलं तर साहेबांना शिकवायला चालू करा उद्यापासून. साहेबांनी ऐकायला सुरुवात केली की समजायचं तुम्हाला काहीतरी नॉलेज येतंय, असं समजायचं. साहेबांनी नाही ऐकलं.